Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
ज्ञानेश्वर विद्यालय जिंतूर येथे नेताजी सुभाष चंद्र बोस यांची जयंती व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध मैदानी स्पर्धांचे उद्घाटन. जिंतूर शहरातील ज्ञानेश्वर विद्यालय येथे तेवीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन ज्ञानेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक शिवाजीराव वाघ सर, उपमुख्याध्यापक केशव राठोड सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार माबूद खान व इलेक्ट्रॉनिक मीडिया जिंतूर तालुका अध्यक्ष तथा स्वदेशी न्यूज संपादक अजमत पठाण उपस्थित होते. पर्यवेक्षक मोरे सर यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून शाळेच्या मैदानावर विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे इलेक्ट्रॉनिक मीडिया तालुका अध्यक्ष अजमत पठाण यांनी मैदानी खेळाडूंचा परिचय करत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व सर्व खेळाडूंना कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघ सरांनी व राठोड सरांनी मार्गदर्शन केले. या स्पर्धेस सुरुवात करून शुभेच्छा दिल्या. क्रीडा स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यासाठी क्रीडा नियंत्रक More sir, Ghule sir, Sirsat sir, Ghule Keshavji sir यांनी काम पाहिले. स्पर्धेतील पंच म्हणून Paithane sir, Sanap sir, Chavan sir, Bhusare sir, so Phad madam, so Ghobale madam, so Bahiram madam यांनी काम पाहिले. स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यासाठी शाळेतील Tarpe S G, Tarpe H D, Pawar sir, Katkade sir, S K sir, Ghuge sir, Dahiphale sir तसेच वरिष्ठ लिपिक चाटे सर, शिक्षकेतर कर्मचारी बडे मामा, जंगले मामा, रवी गुट्टे, ग्रंथपाल सो राख मॅडम व शाळेतील सर्व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे संकलन वाव्हळे बी व्ही सर यांनी केले. जिंतूर तालुका प्रतिनिधी शेख अहमद.